जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. कसे आहात सर्वजण? मजेत आहात? समोर जे हायवा चाललाय ना, हायवा समोर ते बघा चाललाय तिकडं. असे हायवा आपण सकाळपासून चालू केलेले आहेत, हॉटेलच्या पाठीमागे देखील आणि हॉटेलच्या पुढे देखील. तर समोर तुम्हाला आता दिसत असेल तर काय चाललंय, गाड्या कशा खाली करायचं चाललंय, दिसतंय का? खडी मोठी. हे जे हॉटेलच्या पुढं पाणी साचत होतं, चालू कर. किती वाजल्यात? मशीन बोलावले, मित्राचंच आहे या सगळा खेळ, पण आपल्याला फुकट नको पैशासाठी.
चार चालीस हो रहा है, चार चालीस,
हा किती?
चार बज के चालीस मिनट।
पाच का लाग
तो आप ना वहाँ जाने दे, चालू हो गया मैंने आपको बताया।
कर चालू. अशा पद्धतीने मशीन चालू केले. आता त्या मशीननी रोडरनी लेवल पूर्ण करायची आता. जास्त तर तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही तुमचा, कारण मला पण कामात, मी पहिल्यांदा कामाला प्राधान्य देतो आणि काम हे स्वबळावरती स्वकष्टावरती ह्या सगळ्या गोष्टी उभा करतोय, शून्यातून विश्व निर्माण करतोय. कशा पद्धतीने केलं जातंय, कसं केलं जातंय, कारण मोठे टेलर असतात, मोठ्या गाड्या लागलेल्या असतात. या बाजूला पण गाड्या पाहताय तुम्ही, मशीननी लगेच चालू केलेलं आहे काम, कारण संध्याकाळी गाड्या लगेच येणार आणि संध्याकाळी त्यांना लगेच लेवल गाड्यांना करून द्यावी लागते, कारण गाड्या भरपूर येतात आपल्याकडं, एक ना दोन ना तीन, सत्तर ऐंशी गाडी सुरुवातीला लागते आत्ता. आणि आपला हा प्रयत्न असेल की कमीत कमी आपल्याकडं दीडशे दोनशे गाडी कशी लागली जाईल याच्यावरती आपण भर देतोय. कष्टातून पैसा कमवायचा आहे, कोणाचा हरामचा हरमळी तरमळीचा विषय नकोय. बारीक घे म्हणाव त्याला पुढं, गोरखजी ऐ ध्यान दे ध्यान. तर अशा पद्धतीने या गाड्या खाली केलेल्या आहेत आणि मुरुम हॉटेलच्या समोर टाकायचं चालू आहे. या बाजूला आपलं हॉटेल आहे समोर फॅमिलीचं, त्या बाजूला फॅमिली सेक्शन गार्डन आहे, या बाजूला आतमध्ये जेवणाचे हॉल वगैरे आहेत. समोरच्या बाजूला सश्यांसाठी बनवले. अजून आपल्याला भरपूर या समोरच्या बाजूला ड्रायव्हर लोकांसाठी आपण हे जे समोरची पिवळी भिंत दिसते तिथं ड्रायव्हर लोकांना झोपण्यासाठी आरामासाठी आपण एक छानपैकी हॉल बनवणार आहे. तो पाठीमागं ऊसापर्यंत आहे, तिकडं पण भरायचं काम चालू आहे. तिकडं आता इथलं झालं की जे सी बी तिकडं जाईल, अशा पद्धतीने चालू आहे. समोरच्या बाजूला पुणे सोलापूर रोड हा वाहतोय. आणि तुम्हाला पण वाटलं माझ्या हॉटेलला भेट द्यावी तर निश्चितपणे हॉटेलला या, मी हॉटेलवरतीच असणार आहे. जर कोणाला भेटायचं असेल तर निश्चितपणे हॉटेलला या. माझ्या तमाम मित्रांना माझं सांगणं असेल की तुम्ही जर आलात तर मलाही बरं वाटेल. आणि राहिला प्रश्न, मला दोन तीन दिवस झालं बरेच जण मला विचारतात किंवा माझ्या लाईव्हला येऊन विचारतात, परंतु मला कुणाचंही कुठल्याही पद्धतीचं ना नाव न घेता मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे. दोन्ही बाजूच्या लोकांना समजलं पाहिजे की आपण करतोय ते चुकीचं आहे. तुम्ही तुमचं जसं आपण म्हणतो की बोलताना जीभ घसरून न द्यावी, त्याच पद्धतीने त्यांचं हा गाडी काढायची तोल घसरायला लागलेला आहे. तुमचं बऱ्यापैकी यूट्यूब चॅनलमध्ये नाव चांगलं आहे आणि जर ह्या असल्या क्षुल्लक कारणापायी जर तुमचे हे होत असेल तर चुकीचं घडतंय, एवढं सांगतोय. कुठल्याही गोष्टीला तारतम्य असावं, विनाकारण कुठलीही गोष्ट काही नसताना आणि तुमच्या तुमच्यात तुमच्यात वाद चाललेला हा आता वाद खाली घसरत चाललेला आहे, विकोपाला चाललेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी थोडं शांतता घेतली तर बरं होईल, नाहीतर दोन्ही चॅनल हे उडवले जातील. हा इशारा समजा माझा. दोन मिनिटाचं काम आहे, मला रविभाऊला फोन करणार, फक्त त्या व्यक्तीचं नाव घेतलं मी आणि सांगून टाकणार की हे दोन्ही चॅनल डिसमिस करून टाका. काही वेळ लागत नाही त्याला करायला, परंतु त्याच्यामुळं नाती गोती त्या गोष्टी नाही आल्या पाहिजेत. घमंड हा प्रकार नसला पाहिजे, कारण आपण या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. आणि जर कोणाला काय वाटत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, कारण मला माझेच पाहुणे आहेत, माझ्याच घरातले आहेत, सगळे सोयरे आहेत. जरी माझ्याबरोबर कोणी बोलत नसेल किंवा काही कारणास्तव आमचे हेवेदावे असतील, परंतु ते ठीक आहे, ते बाजूला ठेवून घर पण जपलं जाईल, पाहुणे रावळे जपले जातील, याची मी दक्षता घेणारा माणूस आहे. त्याच्यामुळे माझं सर्वांना सांगणं आहे की थोडंसं लिमिटमध्ये राहा, लिमिटच्या बाहेर जाऊ नका आणि आपल्या हाताने आपल्या घराचं सर्वच काही मीडियासमोर मांडू नका. हे बरं नाही, हे चांगलं नाही, भले ते कुणीही असू द्यात, दोन्ही बाजूला सांगतोय मी. ठीक आहे, विषय वेगळा चालला, आपलं काम चाललेलं आहे, आपण आपल्या कामावरती फोकस करूया. काम महत्त्वाचं आहे, मशीनद्वारे काम चालू आहे. तर हे जे पाणी साचत होतं ह्याच्यामुळे ड्रायव्हर लोक थांबत नव्हते. तर असू द्यात, तुम्हाला हाही व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. कोणाविषयी कमेंट करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, ही माझी विनंती असेल तुम्हा सर्वांना. चला तर मग सर्वच जण आनंदी राहा, हॅपी राहा, पावसा पाण्याची थोडीशी काळजी घ्या, घरी परिवाराची घ्या आणि सर्वांचीच घ्या. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.